City news live, शोध सत्याचा, वेध बातमीचा.
उमेदवार वसंतराव चव्हाण यांच्या प्रचारार्थ या ठिकाणी सोनखेड येथे जाहीर सभेचं आयोजन केलेलं आहे. धीरज देशमुख यांचं या ठिकाणी काही क्षणामध्ये आगमन होणार आहे. आपल्यासोबत या भागाचे नांदेड या ठिकाणी माजी जिल्हा परिषद सदस्य आणि काँग्रेसमध्ये अनेक दशकापासून एक वरचढ नेतृत्व असं ज्यांची ओळख आहे असे श्रीनिवास मोरे सर आपल्यासोबत जुळलेले आहेत. सर, काय सांगणार?
सुभाषजी रायबोले
आज राज्याचीच नाही तर देशाची परिस्थितीसुद्धा बिकट आहे, कारण लोकांनी 10 वर्ष दिलं होतं ते अनेक अनेक त्याग लोकांनी केला आहे, मतदारांनी केला आहे.
जिल्हा कार्याध्यक्ष काँग्रेस यांची सुद्धा उपस्थिती लाभलेली आहे. त्यांचं सुद्धा या ठिकाणी लाख लाख आभार व्यक्त करतो. पुनश्च सर्वांना विनंती आहे, आपण इतरत्र चर्चा न करता आपण या ठिकाणी सर्व नेतेगण मंडळी सुद्धा काही अंशी व्यासपीठावर उपस्थित आहे, तर आपण बसावं.
लोकांना असं वाटलं की हे समजा सूर्यचंद्र आणतात की काय आणि आमची गरिबी दूर होती की काय. हे सगळा जुमलेबाजी लोकांच्या डोक्यामध्ये टाकून हे 10 वर्ष जे देशावरच्या जनतेवर जे लाटलेत, हे आज देशाची जनता यांचा बदला घ्यायला निघालेली आहे. आणि आता ही लोकचळवळ आहे, जनचळवळ आहे, हे आता एका नेत्याचं ऐकण्याच्या तयारीमध्ये नाही.
कार्यक्रमाला काही अवधी असा शिल्लक आहे, म्हणून आपल्याला पुन्हा पुन्हा विनंती करण्यात येते, आपण ग्रुपनं चर्चा न
म्हणून आता हे जे बदल होण्याचं चाललं आहे ते आता जनतेच्या मनामधलं मत आहे.
या ठिकाणी काही दिवसापूर्वी महायुतीची सभा या ठिकाणी झाली आणि राज्याचे माजी मुख्यमंत्री ज्यांनी आताच भाजपामध्ये प्रवेश केलेला आहे अशा त्यांनी तुमच्या नावाचा जवळजवळ 2 ते 3 वेळेस उल्लेख केला आणि तुम्हाला परतीचे संकेत दिलेले आहे, त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
करता या ठिकाणी सभास्थळी बसून घ्यावं. काहीशी मंडळी या ठिकाणी मंचावरती आलेली आहेत, काहीशी शिल्लक आहेत, काही अवधीमध्ये त्यांचं आगमन या ठिकाणी आपल्या सोनखेड नगरीमध्ये होत आहे.
असं होणार नाही. काँग्रेस पक्ष हा गोरगरिबांचा पक्ष आहे, ते कम्युनिस्टांचा पक्ष आहे. हे कसं आहे की आता या लोकांचा त्यांच्यावरती विश्वास आहे. आज समजा कसं आहे की त्या जुमलेबाजीमुळं लोकांना समजा कसं आहे की नाही काँग्रेसविषयी काही थोडंफार वाटलं असेल आणि आम्हाला BJP काय देते की हे लोकांच्या मनामध्ये भावना होती, पण असं झालेलं नाही. आणि म्हणून जे काही जुमलेबाजीमध्ये अडकले असतील ते त्यांना समजा कसं आहे की BJPचा धंदा झाला आहे की लोकांच्या मानेवरती तलवार ठेवायची आणि यांना घेऊन जायचं, पण आपण तसं करायचं नाही. माझं एक ठाम मत आहे, मी अशोकरावजी चव्हाण साहेबांचा मी चाहता आहे, मी त्यांचं स्थान माझ्या हृदयामध्ये आहे. पण लोकांना हे जे समजा जुमलेबाजी करून जे नेतात करतात, कारण एकच मला या ठिकाणी म्हणायचं आहे, आज जसं की एखाद्या आईवडिलाला मुलगा समजा म्हातारपणी सोडून जायचा, आपण त्याच्या नावाने कपाला गुलाल लावायचा आणि पक्षाला समजा जेव्हा गरज आहे तेव्हा आपण सोडून जायचं, हे मला मान्य नाही.
माननीय रंगनाथरावजी भुजबळ माजी जिल्हा परिषद सदस्य प्रतिनिधी हे सुद्धा या ठिकाणी या कार्यक्रमाला आले,
म्हणून मी पक्षांच्या सोबत आहे.
महायुतीचे जे प्रचारक आहेत ते सांगत आहेत की जे ऑपोजिशनवाले ते संविधान धोकात आहे असा अपप्रचार आणि खोटा प्रचार चालू आहे.
त्यांचं सुद्धा या ठिकाणी स्वागत.
खऱ्या अर्थानं यामध्ये काय सत्यता आहे?
100% सब धोका आहे. आतापर्यंत समजा जे जे मोदीने समजा कसं आहे की काहीच सांगितलेलं नाही, जे समजा कसं आहे की नाही जे करायचं ते केलं नाही आणि जे करायचं जनतेच्या विरोधामधलं आहे ते त्यांनी मनाने केलं आहे.
आपण सर्वजण पंचक्रोशीतून आलेले सर्व कार्यकर्ते पदाधिकारी यांचं सुद्धा या कार्यक्रमाच्या अंती या ठिकाणी मी स्वागत करू इच्छितो.
आणि हे असं जर झालं 400 पारचा आकडा जे त्यांनी समजा म्हणालेत, 400 आकडा जे आकडा आहे ते पार करण्याकरता तुमचं बहुमत सिद्ध करण्याची गरज नाही.
सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम.
तुम्हाला त्याच्यापैकी 275 जरी जागा आल्या तर तुम्हाला बहुमत आहे, मग तुम्हाला 400 जागा कशाला लागतात? तुम्हाला काहीतरी विपरीत असं घडून आणायचं आहे आणि म्हणून तुम्ही 400 पारचा आकडा तुम्ही या लोकांसमोर ठेवायलात, हे तुमच्या पक्षाची बाजू नाही, तर हे जनतेला काहीतरी याच्यापासून धोका आहे.